मित्र हो, नमस्कार. मी मुख्य संपादक अशोक देडे. मित्र हो, लातूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल नगर परिषद नगरपंचायतीचा समोर आलेला आहे. आपण पाहिलं आहे, आज संपूर्ण महाराष्ट्र हा भाजपमय झालेला आपणास या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने लातूर जिल्ह्यातही आमदार अमित देशमुख यांचा दारुण पराभव झाला असेच म्हणावे लागेल. कालच्या निकालांनी काँग्रेसच नाही तर आमदार अमित देशमुख यांचे नेतृत्वही पूर्णपणे उघड पाडले आहे. उदगीर भाजपाचा विजय, निलंगा भाजपाचा विजय, रेणापूर भाजपाचा विजय, अहमदपूर भाजपाचा विजय, औसा राष्ट्रवादी. ज्या जिल्ह्याला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटलं जायचं एकेकाळी, तो जिल्हा आज संपूर्णपणे भाजपाच्या ताब्यात गेलेला दिसत आहे. माजी पालकमंत्री तथा आमदार संभाजी पाटील निलंगेकर तसेच आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश आप्पा कराड आणि माजी मंत्री संजय बनसोडे व सध्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील यांनी संपूर्ण प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतल्यामुळे आज लातूर जिल्ह्यामध्ये चित्र या पद्धतीचं दिसत आहे. मग प्रश्न असा आहे की अमित देशमुख यांचे नेमकं अपयश कुठं ठरले? कार्यकर्त्यांना विचारात घेतलं गेलं का? ही सगळं राजकारण बंद खोलीतच ठरवलं गेलं? जनतेशी संवाद होता की फक्त फोटो सेशन आणि सभा? आज लातूरमधला काँग्रेस कार्यकर्ता म्हणतो, आम्हाला कुणी विचारलं नाही. आणि दुसरीकडे भाजप गावागावात पोहोचली, लोकांच्या प्रश्नावर बोलली आणि सत्तेचा फायदा नाही तर संघटनेचा जोर दाखवून विजय मिळवला. औसा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं, पण उर्वरित जिल्ह्यात काँग्रेसचा पूर्णपणे दारुण पराभव झालेला आपल्याला दिसून येत आहे. हा पराभव आकड्यांचा नाही मित्र हो, हा पराभव आहे नेतृत्वाचा, हा पराभव आहे रणनीतीचा, हा पराभव आहे जनतेशी नातं तुटल्याचा. आता प्रश्न थेट आहे, या पराभवाची जबाबदारी आमदार अमित देशमुख घेणार का, की पुन्हा एकदा सगळं कार्यकर्त्यावर ढकलून देणार? लातूरच्या जनतेने एक स्पष्ट संदेश दिला आहे, फक्त नाव पुरेसं नाही, काम दिसलं पाहिजे. तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा. अमित देशमुख अयशस्वी ठरले का? काँग्रेसला नेतृत्व बदलण्याची गरज आहे का? अशा स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.